संक्रांती हा 3 दिवसांचा सण असतो. आदल्या दिवशी भोगी असते आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत, ज्याला आपण संक्रांतीची कर म्हणून ओळखतो. हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करायची नसते. तुम्हाला यात्रेला कुठे प्रवासाला निघायचं असेल तर या दिवशी त्याची सुरुवात करू नये असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये वादविवाद करणं टाळा, भांडणं टाळा, कोणाशी तोंडाला तोंड देणं या दिवशी टाळा, आपल्याच तोंडावर आवर घाला. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी जर या गोष्टी आपण केल्या तर वर्षभर या गोष्टी आपल्या पाठी लागतात, म्हणजे दरिद्री आपल्या पाठी लागत असते. त्याच्यामुळे या नकारात्मक गोष्टी करणं या दिवशी टाळायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपलं आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी जसं बघा आपण अशा काही तिथी असतात त्याला चांगल्या गोष्टी करतो, त्याचप्रमाणे जे वाईट गोष्टी करणारे लोक असतात तर अशा तिथींना ते वाईट सुद्धा गोष्टी करत असतात. त्याच्यामुळे कोणी जर तुम्हाला पांढरे आणि गोड पदार्थ खाण्यासाठी दिले तर ते खाऊ नका. कोणी जबरदस्ती तुम्हाला हे खा हे खा करत असेल तर ते खाऊ नका. या दिवशी केस वगैरे विंचरल्यानंतर ते केस बाहेर इतरत्र कुठेही टाकू नका, व्यवस्थित डस्टबिनमध्ये वगैरे ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते घराच्या बाहेर टाकून द्या. याच प्रकारे कपड्यांचं सुद्धा लक्ष द्या व्यवस्थित की कपडे इकडे तिकडे कुठे जाणार नाहीत. करीदिन असल्या कारणाने एक तर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही जी आपण सुगड पूजा केलेली आहे ती उचलून घ्या. त्या दिवशी तुमच्याकडे उचलली जात नसेल, कारण प्रत्येक गावात शहरात घरात पद्धत वेगवेगळी आहे, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही जर संक्रांतीच्या दिवशी उचलली नसेल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी ही पूजा उचलू नका, सुगड पूजा. संक्रांतीच्या दिवशी ते झाकलेले सुगड तसेच राहू द्या आणि या किंक्रांतीच्या म्हणजे करी दिनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला तुम्हाला ही सुगड पूजा जी आहे ती उचलायची आहे. करी दिनाच्या दिवशी मुलांचे बोरन्हाण जे आहे त्यातली त्यात ज्यांचं पहिलं बोरन्हाण आहे, ज्यांच्या मुलांचं मुलींचं, तर त्यांनी चुकूनही करू नका. या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम सुद्धा करू नका. तुम्ही करीदिन सोडून दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही बोरन्हाण किंवा हळदी कुंकू करू शकता. या करीदिनीच्या दिवशी घरामध्ये धिरडे बनवले जातात, त्यासोबत गुळवणी बनवली जाते आणि हा जो पदार्थ आहे करी दिनाच्या दिवशी खाण्याची प्रथा जी आहे ती बऱ्याच भागांमध्ये आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे ही पद्धत असेल तर नक्कीच किंक्रांतीच्या दिवशी धिरडे आणि गुळवणी जी आहे ती बनवा आणि ती खाऊन आपला हा संक्रांतीचा 3 दिवसांचा जो उत्सव होता त्याची सांगता जी आहे ती आपल्याला करायची आहे. नमस्कार.